हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन अशा ब्लॉगमध्ये स्वागत करते. आता तुम्ही म्हणसाल ही बाहेर कुठं आले, तर बाहेर आलो होतो. व्हिडिओला पण सुरुवात करायला खूपच लेट झाला होता, संध्याकाळ झाली होती. चला म्हणलं आता इथं शिवाजी महाराजांचं काय होतं काय माहिती. आता शिवाजी महाराजांची शिवजयंती तर झाली, पण इथं काहीतरी होतं शिवाजी महाराजांचं, गाणी वगैरे लावली होती. शिवाजी महाराजांची मूर्ती होती, कोण कोण डान्स करत होतं पुढं. तर आम्ही आलो होतो बाहेर, डीमार्टमध्ये पण थोडंसं सामान घ्यायचं होतं आणि नंतर जाताना इथं गर्दी वगैरे होती सगळी, तर इथं थांबलो होतो. थांबलो होतो म्हणजे हळूहळू हळूहळू चाललो होतो. नंतर घरी जाऊन आता खूप जास्त कंटाळा आला होता. काल तर व्हिडिओ पण टाकणं झालं नाही मला. इथं बघू शकता किती छान असं त्याने डेकोरेशन केले आणि पुढं छोटी छोटी मुलं शिवाजी महाराजाचं कोण कोण होऊन पण बसले होते. तर असं आहे, घरी आल्यानंतर मग चिकन वगैरे घेऊन आलं होतं, चिकन आणलं होतं. नंतर बिर्याणी करायची होती. तर आता सगळे भांडे तर तुम्हाला माहिती आहे पॅकिंग करून ठेवले, त्यामुळं छोट्या छोट्या दोन पातेल्यामध्ये मी तांदूळ आहेत तर भिजत घातलेत. आणि आता पटकन बिर्याणी वगैरे करून घ्यायची. पहिलं आता कढई पण छोटीच आहे, त्यामुळे ह्या छोट्याशा कढईमध्ये पहिलं हळदी मिठामध्ये चिकन शिजवून घ्यायचं आणि नंतर मग बिर्याणी करायची. तर हे पातेलं आहे तर सामानामध्ये ठेवलं होतं, ह्याला सामानामधून शोधून काढून आणलं आणि नंतर आता मसाल्याची तयारी. खोबरं आहे तर संचितला रस्सा पण करायचा आहे, त्यामुळे खोबरं संचितसाठी बारीक करते. नंतर अद्रक लसूण कोथिंबीर याची सगळी पेस्ट आहे तर बिर्याणीसाठी करायचं. पाण्याला उकळी आली की तांदूळ पण तांदूळ पण आता एक सत्तर ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आता. तर असं आहे, खूप जास्त धावपळ चालले, त्यामुळे व्हिडिओ काढायला एडिटिंग करायला पण वेळ नाही. काल तर व्हिडिओ टाकायला पण जमलं नाही, काल शॉर्ट टाकले, लाँग व्हिडिओ टाकलाच नाही. आणि इथे चिकन पण शिजलं, तांदूळ पण एक सत्तर ऐंशी टक्के शिजवून घेतला आहे. तांदूळ खूप छान होता. आणि आता बिर्याणी पण पटकन बनवून घ्यायची. बिर्याणी वगैरे केली पण खाताना वगैरे कशी झाली ते पण दाखवलं नाही, कारण इतकी धावपळ चाललेली आहे सध्या. ते काय करतोय काय नाही काय समजत नाही. काय स्टँड तर आहे पण स्टँडला मोबाईल लावायचं म्हणलं की मग ते व्हिडिओ पण जास्तच मोठा होता होतो आणि नंतर मग ते एडिटिंग करायला म्हणलं की मग जास्तच वेळ लागतो. त्यामुळे म्हणलं तर चला आता एडिटिंग न करता आपला व्हिडिओ आहे तर काढू. मग असं व्हिडिओ डायरेक्ट काढला की एडिटिंग एडिटिंग करायची जास्त गरज नाही पडत म्हणून. नंतर इथं संचेसाठी रस्सा केला, एकदम सिम्पल असा केला आहे. आणि नंतर पलीकडच्या साईडला पातेल्यामध्ये आहे तर बिर्याणीचा मसाला आहे. बिर्याणी पण एकदम सिम्पल अशीच केली होती. तर मसाल्याला छान असं तेल सुटलं की नंतर मग तांदूळ वगैरे टाकून चिकन वगैरे टाकून मस्त अशी बिर्याणीला स्टीम द्यायची. आता संचित बाळ आहे आमचं, कितीतरी काय जरी असलं तर त्याच्यासाठी भाकरी करावीच लागते, कारण भात जास्त आवडीनं खात नाही तो. त्यामुळे त्याच्यासाठी बनवली भाकरी, रस्सा आणि आमच्यासाठी बनवली बिर्याणी. आता संचित बिर्याणी खात असता तर मला भाकरी आणि रस्सा करायची गरजच नव्हती. चला तर व्हिडिओ आहे तर खूप छोटा झाला आहे. बाय.